बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विश्वक्रांती सामाजिक संघटनेच्या वतीने पंढरपुर शहरातून छत्रपती शिवजयंती निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आले. पंढरपुर विश्वक्रांती सामाजिक संस्थेच्या वतीने पंढरपुर शहरातून विश्वक्रांती सामाजिक संस्थेचे मालवाहतूक संघटना व रिक्षा वाहतूक संघटना तसेच पंढरपुर शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सरगम चौकातून अर्बन बँक चौक, विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातून कालिका देवी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून मिरवणुकीची तेथून पुढे सुरुवात करण्यात आली. तसेच नवीन कराड नाका कॉलेज चौक येथून सरगम चौकामध्ये येऊन मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी पंढरपुर शहर व तालुक्यातील रिक्षा चालक मालक, मालवाहतूक संघटना मालक चालक संघटनेचे सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संभाजी महाराज की जय! जय! तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय!
हर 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 हर
महादेव! महादेव! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय!
जय जिजाऊ, जय शिवराय. आज विश्वक्रांती सामाजिक मालवाहतूक संघटनेच्या वतीने दर त्यावेळेसप्रमाणे मोठ्या थाटामाटात रिक्षा संघटना, मालवाहतूक संघटना व सामाजिक संघटनाच्या वतीने पंढरपूर शहरामध्ये विविध ठिकाणी विविध चौकातून मोठ्या थाटामाटात मालवाहतूक संघटनेची व रिक्षा संघटनेची रॅली काढण्यात आली. जय जिजाऊ, जय शिवराय. जे मालवाहतूक संघटना व रिक्षा संघटनेचे आमचे सर्व कार्यकर्त्यांचे रॅलीमध्ये सहभागी झाल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.